सलग 3 दिवस सुट्ट्या व नाताळ असल्यामुळे pandharpur मध्ये भाविकांची गर्दी वाढत आहे. अनेक जण नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी महाराष्ट्रातून गोवा, महाबळेश्वर, लोणावळा या ठिकाणी जातात. परंतु गोव्यातील श्री ज्ञानेश्वर माऊली वारकरी संप्रदाय यांच्या जवळपास 150 वारकऱ्यांनी नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी pandharpur येथे येऊन स्वच्छता अभियान मोहीम राबवली आहे. याबाबत प्रभाकर सुरेश नाईक, श्री ज्ञानेश्वर माऊली वारकरी संप्रदाय गोवा सल्लागार व गणेश अंकुशराव, संस्थापक महर्षी वाल्मिकी संघ यांनी पुढीलप्रमाणे अधिक माहिती दिली.
आपल्या संपूर्ण परिवाराचे दर्जेदार रेडीमेड कपडे खरेदी करण्यासाठी पंढरीतील नामांकित फर्म न्यू अभिव्यक्ती. सर्व प्रकारच्या रेडीमेड कपड्यांचे भव्य दालन, सर्व प्रकारच्या जेंट्स अँड लेडीज रेडीमेड कपड्यांचा असंख्य व्हरायटीज उपलब्ध. एक वेळ अवश्य संपर्क साधा. न्यू अभिव्यक्ती, गांधी रोड, pandharpur. Proprietor D D Gadam. Mobile number 9763399899.
मी गणेश अंकुशराव. गेली 11 वर्ष झालं माझ्या डोळ्यानं मी गोव्यातील संत ज्ञानेश्वर माऊली संस्था ही स्वच्छता करते आणि सगळा महाराष्ट्र देश पूर्ण 31 डिसेंबरचं सेलिब्रेशन करण्यासाठी गोव्याकडे जातो. पंढरपुरातनं पण काय जातात. मग माझं ह्या माध्यमातून असं आव्हान आहे की तिकडची गोव्यातली लोकं येऊन आपली chandrabhaga स्वच्छता करतात आणि chandrabhaga निर्मळ करतात. मग आपल्या इथल्या जे काय warkari संघटना आहेत ह्यांनी ह्या warkari संस्थेचा आदर्श घेऊन आणि ही chandrabhaga कायम स्वच्छ राहावी. कारण आता बाहेरच्या राज्यातनं येऊन आपली chandrabhaga लोकं स्वच्छ करतात, मग आपल्या इथल्या warkari संघटना काय करतात असा पण प्रश्न पडतो. आणि ह्या माध्यमातनं ह्यांनी जी काय आज बोध दिला आहे ह्यातनं खरंच शिकण्यासारखं आहे. कारण गोव्याकडं जाणारा वर्ग लाखोन आहे, पण आज तिकडची लोकं आज इकडं येऊन एक स्वच्छतेचा संदेश देतात. हा खरंच warkari संप्रदायानं, राज्यातल्या warkari संप्रदायानं बोध घ्यावा असा आहे.